नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 30 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आली आहे 1493 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,355 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,705 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आली आहे 282 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,825 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे 286 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आली आहे 99 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,665 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आली आहे 480 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,605 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,610 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये.